Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
आज रामपूर या ठिकाणी होत असलेल्या ख्रिस्ती हक्क अधिकार परिषदेचे तुम्हा मला सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले या महाराष्ट्रातील तमाम वंचित बहुजनांचे महानायक आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब, विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ख्रिस्ती धर्मगुरू, पास्टर, समोर बसलेले माझे सर्व ख्रिस्ती बंधू आणि भगिनींनो, आज आदरणीय बाळासाहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही हक्क आणि अधिकार परिषद होत आहे. खरं म्हणजे गेल्या 5-6 दिवसापासून कार्यकर्ते काम करत आहे. ही परिषद घेण्यापाठीमागचा उद्देश सुरुवातीला प्रस्ताविकामध्ये सांगितला गेला. आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे, मी पण गेले 2 दिवस आमच्या परिसरामधील धर्मगुरूंशी बोलत असताना ख्रिश्चन समाज किती भयभीत आहे, त्यांच्या हक्क अधिकारावरती मोठ्या प्रमाणामध्ये गदा आलेली आहे, असुरक्षित वातावरणामध्ये ते जगत आहेत. आणि म्हणून या देशाच्या स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर आदरणीय बाळासाहेबांच्या निमित्तानं एक आशेचा किरण या महाराष्ट्रामध्ये ख्रिस्ती बांधवांसहच ज्यांना ज्यांना 70 वर्ष इथल्या प्रस्थापितांनी नाकारलं, ज्यांनी ज्यांनी 70 वर्ष ज्यांना ज्यांना इथल्या प्रस्थापितांनी फक्त मताच्या स्वरूपामध्ये वापरलं, अशा सगळ्यांच्या संदर्भामधलं एक उकल आणि उत्तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीची स्थापना केलेली आहे. जर तुमचे आमचे सगळ्यांचेच प्रश्न जर एक असतील, दुःख एक असेल, वेदना जर समान पातळीवरची असतील, तर मला असं वाटतं की आपण आपली एक वज्रमुठ बांधली पाहिजे आणि आदरणीय बाळासाहेबांच्या पाठीमागे ती खंबीरपणे उभी केली पाहिजे. कारण येणाऱ्या 2019 या वर्षामध्ये तुम्हा मला सगळ्यांना एक मिशन म्हणून काम करावं लागणार आहे.
कारण ज्या संविधानानं आम्हाला धार्मिक स्वातंत्र्य दिलं ते संविधानाच्या देशामध्ये जर असुरक्षित असेल तर इथून पुढची सगळी लढाई ही तुमची आमची फक्त संविधानाच्या संरक्षणासाठी असली पाहिजे. आदरणीय बाळासाहेबांनी ललकारी दिलेली आहे, इथल्या प्रस्थापितांना धडकी भरलेली आहे आणि म्हणून तुमचं आमचं एक आद्य कर्तव्य आहे की लढाई आम्हाला संविधानासाठी करायची आहे. कारण 2019 मध्ये पुन्हा एकदा देशामध्ये जे धर्मांध शक्तीचं सरकार आहे, राज्यामध्ये देखील आहे, ते जर पुन्हा एकदा आलं तर मित्रांनो तुम्ही आम्ही सगळेजण संकटामध्ये पडले जाणार आहोत. आणि म्हणून संविधान जर संकटामध्ये असेल, संविधानामुळे तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये 2019 मध्ये संविधान वाचवणं एवढा एकमेव अजेंडा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर आहे. या 4.5 वर्षाच्या काळामध्ये मदर तेरेसांचे जे 113 अनाथालय होते, काल फादर बोलत होते की ती अनाथालय बंद करण्यात आली. कोल्हापूरमध्ये अतिशय उच्च दर्जाचं शिक्षण देणारी मिशनरीची शाळा आहे, तिच्यावरती हल्ला झाला. म्हणजे जे जे काही इथल्या अल्पसंख्याकाचं आहे, बहुजनांचं आहे, ते नेस्तनाबूत करायचं, नष्ट करायचं हा अजेंडा नागपूरच्या रेशीम बागेतून निघतो. त्यांना हिंदू राष्ट्र उभं करायचं आहे. बाबासाहेबांनी या देशाला संविधान देताना 1954 मध्ये बनारस विद्यापीठामध्ये एक भाषण केलं. त्या भाषणाची एक गोष्ट तुम्हाला दाखला देणार आहे. बाबासाहेब म्हणतात की या देशातलं राजकारण जेव्हा जातीच्या आणि धर्माच्या आधारावरती केलं जाईल तेव्हा या देशातलं सगळ्यात अगोदर लोकशाही धोक्यामध्ये येईल आणि त्याच्यानंतर स्वातंत्र्य धोक्यामध्ये येईल. मला असं वाटतं की या 4.5 वर्षाच्या काळामध्ये जे जे काही कार्यक्रम या सरकारने राबवले गेले ते सगळे संविधान विरोधी सगळे कार्यक्रम होते. त्यांचा अजेंडा हा संविधान विरोधीचा अजेंडा आहे. काल परवा सवर्णांना 10% आरक्षण दिलं, हे तर संविधान विरोधी कृत्य आहे. परंतु त्यांनी ठरवून टाकलेलं आहे मित्रांनो की संविधानाच्या माध्यमातून ज्यांना सातत्यानं गेली अनेक वर्ष, हजारो वर्ष आम्ही गुलामगिरीमध्ये ठेवलं, त्या गुलामगिरीतनं मुक्त करण्याचं काम आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जे संविधान उभं राहिलं त्या संविधानाच्या माध्यमातून या माणसांना खरा माणसाचा चेहरा मिळाला, त्यांना त्यांच्या गुलामीची जाणीव झाली आणि या गुलामीच्या विरोधामध्ये ते बंड करायला लागले आणि म्हणून संविधानच नष्ट केलं पाहिजे असा प्रमुख अजेंडा RSSचा आहे. म्हणून एक नंबरचा शत्रू मित्र तुमचा आमचा जर कुणी असेल तो RSS आहे आणि म्हणून RSS थांबवलं पाहिजे. म्हणून बाळासाहेबांनी जी काही या महाराष्ट्रामध्ये घोडदौड सुरू केली आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, तुमचा आमचा सगळा जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून आज श्रीरामपूरमध्ये त्यांना घेऊन येण्याचं कारणच हे आहे. मोठी सभा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जिल्ह्याच्या सभा होतात. अहमदनगर जिल्ह्याची सभा देखील 1 मार्चला नगर शहरामध्ये जिल्ह्याची सभा होणार आहे. आज जी या ठिकाणी सभा होत आहे ही परिषद आहे आणि ती फक्त ख्रिश्चन समाजाच्या हक्क अधिकाराची परिषद आहे. आणि मग ख्रिश्चनांच्या प्रश्नावरती बोललं पाहिजे. 70 वर्ष झालं या ख्रिश्चन बांधवानं प्रेमाची शिकवण देणारा, शांतीची शिकवण देणारा, करुणेची शिकवण देणारा सातत्यानं या देशामधल्या काँग्रेसच्या पाठीमागे उभा राहिला. पण काय दिलंय काँग्रेसने? काय मिळालं आमच्या हाताशी? 70 वर्ष तुम्ही काँग्रेसच्या बरोबर गेलात. 2019 मध्ये फक्त आणि फक्त एकदा बाळासाहेबांच्या पाठीशी उभे राहा. मित्र, तुमचे आमचे जे आता या ठिकाणचे प्रश्न होते, जे ठराव मांडले ते निश्चितच आकाराला आल्याशिवाय राहणार नाही. एवढ्याच्या प्रसंगी बोलतो. अनेक मान्यवरांना बोलायचं आहे. तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली धाडसानं. सामाजिक परिषद आहे, राजकीय बोलत नाही, राजकारणावरती बोलू नका. आमचे धर्मगुरू सांगत होते की राजकारणावरती बोलू नका, आम्ही राजकारण सोडून सगळं करतो. पण मला असं वाटतं की या सगळ्याचं मूळ राजकारणामध्ये आहे. बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या दुःखाची सगळी जे काही कारण आहे ती राजकारणामध्ये सांगितलेली आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये 70 वर्ष दुसऱ्याच्या दारामध्ये बसलात, 70 वर्ष दुसऱ्याच्या दारामध्ये तिष्ठात बसलात, त्यांनी अवमान केला, अपमान केला. आता कुणाच्या दारामध्ये बसण्याची गरज नाही, तर अन्न तयार करणारे आम्ही, स्वयंपाक तयार करणारे आम्ही झालो पाहिजे आणि वाढणारे पण आम्ही झालो पाहिजे. ही भूमिका 2019च्या काय निवडणुकीमध्ये घ्या. आदरणीय बाळासाहेबांच्या सोबतीला उभे राहा. एवढ्याच्या प्रसंगी बोलतो आणि पुन्हा एकदा या परिषदेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. Jaibheem, जय ख्रिस्त.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.